तो बोलता बोलता बोलतोय, देवा मग एक कर, एका करा, एक करा, काय करा, पलीकडे नेईल देवा, फक्त एकदा मला तुमचे पाय धुवू द्या. मोही पद पदम पखारन कहू, मोही पद पखारन कहू. ऐका, तुमचे पाय मला फक्त धुवून द्या, बाकी काही मला पाहिजे नाही. आणि मला माहिती आहे तुमचे पाय धुतल्यानंतर तुमच्या पायात काय ताकद आहे. धूल चरणों की आगे बढ़ा दीजिए, काम दोनों के भगवान संभल जाएंगे. धूल चरणों की आगे बढ़ा दीजिए, काम दोनों के भगवान संभल जाएंगे. मेरे चरणों की तुम्हारे चरणों की, मेरे चरणों की तुम्हारे चरणों की महिमा सुनी है प्रभु, नाव लकड़ी की मेरी पुरानी प्रभु. मेरे चरणों की महिमा सुनी है प्रभु, नाव लकड़ी की मेरी पुरानी प्रभु.
दोनों चरणों को आगे बढ़ा दीजिए, काम भगवान के हमको समझ जाने. दोनों चरणों को आगे बढ़ा दीजिए, काम भगवान के हमको समझ जाने. दोनों चरणों को आगे बढ़ा दीजिए, काम भगवान के हमको समझ जाने. तुम्हारे चरणों की, तुम्हारे चरणों की महिमा सुनी है प्रभु, नाम लकड़ी की मेरी पुरानी प्रभु. चरणों की महिमा सुनी है प्रभु, नाम लकड़ी की मेरी पुरानी प्रभु.
हरि बोल. टाळी टाळी. एक. बात केवट की सुन मुस्कुराने लगे, राम चरणों को आगे बढ़ाने लगे. बात
की सुन मुस्कुराने लगे,
राम चरणों को आगे
बढ़ा दीजिए।
चरण कुसुम को चरण पर कुसुम को दिलाने लगे, मेरे चरणों मैंने चरणों की महिमा
सुनी है प्रभु,
नाव लकड़ी की मेरी पुरानी प्रभु, मेरे चरणों की महिमा
सुनी है प्रभु, नाम लकड़ी की मेरी पुरानी प्रभु।
वाह, हरि बोल, ताळी. अपनी नैया में, अपनी नैया में, नैया में, नैया में, अपनी नैया में केवट बिठा लो हमें, पार गंगा से हम भी उतर जाएंगे,
पार गंगा से हम भी उतर जाएंगे, पार गंगा से हम उतर जाएंगे।
बोला केवट, बोला केवट, बोला केवट मुझे बात मंजूर है, नाव लकड़ी की मेरी पुरानी प्रभु, मेरे चरणों की महिमा, तुम्हारे चरणों की, मेरे चरणों की महिमा सुनी है प्रभु, नाव लकड़ी की मेरी पुरानी प्रभु, मेरे चरणों की
महिमा सुनिए प्रभु, नाम लकड़ी की मेरी पुरानी प्रभु।
टाळी टाळी. एक एक. तुमने लाखों की बिगड़ी बनाई प्रभु, सच्ची भक्ति में शक्ति दिखाई प्रभु,
सच्ची भक्ति में शक्ति दिखा दीजिए, सच्ची भक्ति में शक्ति दिखा दीजिए।
तुमने लाखों की लाखों की लाखों की लाखों की तुमने लाखों की बिगड़ी बनाई प्रभु, सच्ची भक्ति में शक्ति दिखाई प्रभु, सच्ची भक्ति
में शक्ति दिखा दी प्रभु, सच्ची भक्ति में शक्ति दिखा दी.
सुन के बिनती की सुनती सुन के बिनती की करिए राम प्रभु, नाव लकड़ी की मेरी पुरानी प्रभु, मेरे चरणों की महिमा
सुनिए प्रभु, नाव लकड़ी की मेरी पुरानी प्रभु, की महिमा सुनिए प्रभु, नाव लकड़ी की मेरी पुरानी प्रभु, नाव लकड़ी की मेरी पुरानी प्रभु, नाव लकड़ी की मेरी पुरानी प्रभु.
मेरे चरणों देवा तुम्हाला पलीकडे जायचं असेल तर फक्त मला एकदा तुमचे पाय धुवून द्या. मोही पद्म पखारण कहू, मला माहिती देवा पण काय, मेरे चरणों की महिमा सुनी है प्रभु, नाव लकड़ी की मेरी पुरानी प्रभु. भगवान राम प्रभू बोलले मग एक करणं काय, जा लवकर, बेगी आनो जल पाय पखारू, होत विलंब उतार ही पार. जा लवकर आणि लवकर ये आणि माझे पाय धुवून काढ. आता तो जात असताना तो एकटा गेला, जात असताना गेला आणि लांब गेल्यानंतर लांब गेला तो पळत चालला पुढे. रामप्रभूंनी आवाज दिला, अरे केवट कुठं? केवट म्हणला, प्रभू घरी घरी. अरे घरी कशाला? मला माहिती देवा, एखादं चांगलं काम करायचं असेल तर बायकोला बरोबर घेऊन करावं, बायकोला आणायला चालला. तेव्हा लक्ष्मण म्हणतायत, राम प्रभू काय आता हा घरी जाईल, याचे बायको तयार होईल, याचे पोराला ती स्नान घालेली, त्याचे पोरं कपडे घालतील आणि मग ते येतील, त्याला किती वेळ. भगवंत म्हणले आता मग करतो काय, नावेशिवाय पर्याय नाही, काही करता येत नाही कधी कधी. आडकी त्यात सुपारी सापडली, आता काही म्हणलं तरी काही म्हणा तस. आता भगवंत म्हणले आपल्याला काही करता येणार नाही बाबा, त्याच्याच मर्जीने होऊ द्यावं लागेल. आणि मग तो घरी गेला, त्याने बायकोला सांगितलं, अगं आवर लवकर. काय भगवंताचे पाय धुवायचे, भगवंताचे, देवाचे. आणि मग आणि त्याची बायको डोक्याला हात लावून बसली. का हो? का अहो दारिद्र्याला काही सीमा असते हा? किती दारिद्र्य आपल्या घरी. काय आज भगवंत आले आपल्या घरी, सोन्याचं चांदीचं नसू द्या नसू द्या, पण तांब्या पितळाचं तरी पाहिजे होतं. कशाला? देवाचे पाय धुवायला पात्र. तेव्हा तो केवट म्हणला, अगं हे सगळं आपल्या घरी असतं तर या पठ्ठ्याने त्यात भगवंताचे पाय धुतले नसते का? आज भगवंत तपस्व्यांच्या वेशात आहेत, अर्थात ते त्यागी आहेत आणि त्यांच्या समोर भोग कशाला उपलब्ध करायचे, समोर ठेवायचे. मग काय आहे? ते म्हणले भाकरी करायचं काठोट आहे, काठोट काठोट आहे का आता? ते बरं होतं ना काठोट, एका कानावर मोकळा पाय ठेवता येत होता. आता परात सगळी घाण परात. तसं नाही, पूर्वी काठोटचा कान पकडायचे लोक, महिला, आणि मग स्वयंपाक करायचे नाही का? एक पायाने दाबायचं, एक पाय वरून ठेवायचं आणि मग म्हणले आपल्या घरी काठोट. आणि मग तो बोलतोय कसं आहे, भगवंत उदासीन वेशात आहे तेव्हा त्यांना धातूच्या भांड्याला स्पर्श करायचा नाही. सोन्याचं असतं तरी मी घेतलं नसतं, त्यांच्या व्रताला मला बाधा आणायची नाही. आणि मग दुसरं कारण काठोट का घ्यायचं, कारण जेव्हा नाव पाण्याने पूर्ण भरते तेव्हा ती नाव रिकामं करण्याचं काम कोण करतं? काठोट. ते काठोट आज म्हणेल, अरे बघा एरवी माझं काम असलं की सगळं मलाच, आणि आता पुण्याचं काम आलं तर मला घरी ठेवता का कोण? काठोट. तिसरं कारण, अगं काठोट आपलं कसं धातूचं भांड जर घेतलं असतं त्याच्यात पाय धुतले तर ते कठीण असल्यामुळे लगेच ते धुतलं का त्याच्यातल्या आतली घाण लगेच निघून जाते, नाही? पण आपण काठोटात जर तू पाय धुतले देवाचे तर तो प्रसाद भगवंताचा पायाचा प्रसाद त्या काठोटात राहील. आणि मग तू देव निघून गेल्यावर दररोज भाकरी करशील तर त्या भाकरीमध्ये त्या देवाच्या पायाचा प्रसाद आपल्याला दररोज सेवन करायला मिळेल. म्हणून काठोट घ्यायचं. आणि मग तिने महाराज सर्वांना तयार केलं, मुलांना मुलांना तयार केलं. आणि मग असं सांगतात, लाकडाच्या भांड्यात आता भगवंताचा पाय धुवायचे. आणि मग काठोट आणलेला आहे. ते समोर त्याची बायको, केवटाची केवट, त्याचे मुलं आणि मग सगळ्यांनी महाराज त्या ठिकाणी आल्यानंतर स्नान केलं गंगेमध्ये. आणि मग स्नान करून नावाड्याने काठोटामध्ये पाणी भरलं. पाणी कठवटा भरिली यावा. आणि मग भरून आणलेलं काठोट डाव्या हातामध्ये काठोट आहे. आणि मग त्याने त्याच्यात प्रभूचे आप प्रभूला सांगितलं, तुमचा उजवा पाय ठेवा. भगवंताने आपला उजवा पाय काठोटामध्ये सोडला आणि उजव्या हाताने नावाडी देवाचा पाय धुवू लागला. आता झाला असं रडायला लागला नावाडी. का रडतोय? पुण्या जन्मातलं पुण्य, आज देवाचं पाय धुवायचं भाग्य या केवटाच्या नशिबी. गद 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 रडतोय रडतोय, पाय हलतोय, ते काठोट हलते, भगवंतही हलायला लागले. आणि मग इतक्यात भाव विभोर झालेला, मी कुण्या जन्मातलं पुण्य केलं असेल, आज भगवंताचे पाय मी धुतोय. हा, ज्याच्या अंगुष्ठातून गंगेचा जन्म झाला त्या भगवंताचा पाय मी आज धुतोय. आणि मग परमात्माचा पाय धुण्याचा योग आहे. भगवंत तो हलायला लागल्यानंतर हळूहळू भगवंतही त्याच्याबरोबर पाय, आता तो हलतोय म्हणल्यानंतर काठोट हलायला लागलं, देवही हलायला लागल्या. आणि मग मध्येच लक्ष्मण बोलले, ए केवट, हा तुला काय कळतं का? तू हलतोय, तुझं हातातलं पात्र हलतंय, देव हलतोय, भगवंत पडले तर, देव जर खाली पडले तर. आणि मग मध्येच तो नावाडी बोलला, म्हणजे लखनजी आप चुप बैठिये, तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका, मला माझं काम करू द्या. हा. आणि मग लक्ष्मणाला गप केल्यानंतर भगवंत म्हटले, अरे नाही पण केवटा ते मी तू तू हलतोय म्हणले, तुझ्या हातातलं पात्र हलते आणि मग मीही हलतोय, जर मी पडलो तर. हा? आणि मग नावाडी रडला. काय गरीबाची मजा करता देवा, हा गरीबाची मजा करता का? हा? माझा एक एक तुम्हाला प्रश्न आहे, जेव्हा बळीला पाताळात घातलं होतं तेव्हा किती वर पाय नेला होता आणि तेव्हा नव्हते पडले तुम्ही? बळीला पाताळात घातले तेव्हा किती वर पाय नेला होता, तेव्हा पडले नाही ना. आता या गरीबाच्या हाताने पाय धुण्याचा योग आला आणि देवा तुम्ही थोडे हालायला लागले तर तुम्हाला पडण्याची भीती वाटू लागली. देवा देवाला सुद्धा त्यांनी शांत केलं.
देवा, आणि जर तुम्हाला जर पडायचीच भीती वाटत असेल ना तर एक हात माझ्या डोक्यावर ठेवा, म्हणजे तुम्हाला आधारही मिळेल आणि मला आशीर्वादही मिळेल.
कळतंय का? म्हणजे बघा, आणि हे सर्व धूत असताना लक्ष्मण पाहतायत ना, लक्ष्मणाला खुणवतायत भगवंता, बघ बघ बघ, हे देत काही नाही पण सगळं पुण्य आपल्याला घेत आहे म्हणजे. आणि मग देवा तू फक्त मस्तकावर हात ठेवा, म्हणजे काय होईल, तुम्हाला आधार मिळेल, पठ्ठ्याला आशीर्वाद मिळेल. आणि मग बघा, भक्तीच्या जोरावर त्याने देवाला वाकवलंच, वाकावं लागलं देवाला. देव तसा वाकणार नाही, पण भक्तीच्या जोरावर वाकतो देव. देव वाकले आणि मग पाय धुवून भगवंताचे आता झाल्यानंतर सगळ्या भिल्ल मंडळींना वाटलं आता नावेत भगवंताला तो बसवणार. पण देवा काय, आम्ही आमच्या लाईनमध्ये जे असतात ना, आम्ही पहिले त्यांना मान देतो. म्हणजे काय बोलणं आहे तुझं? काही नाही देवा, इतके वर्ष झाले मी नाव चालवतो, यात नवल नाही, आमच्या बऱ्याच पिढ्या गेल्या देवा नाव चालवण्यामध्ये, पण आज माझ्या हाताने तुमचे पाय धुतले जात आहेत, माझं भाग्य चांगलं, पण त्यांचं भाग्य मी करा ना देवा. काय मला माहिती आहे तुम्ही वशिष्ठांकडे गुरुकुलात राहत असताना तिथे भरपूर मंत्र शिकलात, मग एक करा ना, काय माझ्या पितरांचा तर्पण विधी तुम्ही करा, म्हणजे त्यांना पिंडदान तुमच्या हाताने करा, तुम्ही मंत्र म्हणा मी पिंडदान करतो. बघा, म्हणजे तो पण उद्धार, त्याचा उद्धार झाला आणि त्याच्या बऱ्याच पिढ्याचा त्याने उद्धार करून घेतला. देवाला मंत्र म्हणायला लावले, कळतंय का? आणि मग देवा आता सर्व महाराज देवाला बोलू लागला, देवा मला माहिती आहे काय, आणि तसं पाहिलं तर देवा तू आपल्या दोघाचा धंदा सारखाच आहे ना. धंदा कुणाचा? देवा तुमचा माझा धंदा सारखाच आहे. देव बोलायच्या आत लक्ष्मण बोलले, का रे काय धंदा धंदा काय लावलाय तुम्ही, गप्प बसा, तुम्ही बोलू नका. मध्ये लक्ष्मणाला बोलूच देत नाही. का माहितीये का? हे मागच्या अवतारामध्ये कासव होतं, कासव कोण? हे नावाडी, हे केवट, आणि तिथं समुद्रात दर्शनाकरता गेलं होतं देवाच्या, आणि तेवढ्यात यांनी फुसकारा मारला लक्ष्मणाने, शेषनारायणाने, आणि ते मेलं. कोण? त्याची मागची इच्छा पूर्ण राहिली. त्याने लक्ष्मणाने शेषनारायण अवतारामध्ये कासवाला जवळ येऊ दिलं नाही, म्हणजे केवटाला जवळ येऊ दिलं नाही तेव्हा. आता हे जवळ आहे, याला जवळ येऊ देत नाही. कुणाला? लक्ष्मण. एकटं धुत पाय, पाय धुत असताना असं सांगतात, तो तरला, त्यांनी पूर्वजांना तारलं, बोलता बोलता बोलून गेला, देवा काय तुमच्यामुळे आमच्या पितरांचा उद्धार होणार आहे, आणि नाहीतरी आपल्या दोघांचा धंदा सारखाच आहे ना. धंदा देव म्हणजे कसला धंदा? हा देवा कसं आहे, दोघाचा तारण्याचा धंदा आहे. म्हणजे तारण्याचा म्हणजे पाण्यावर तारून नेण्याचा धंदा माझा आहे आणि या भवसागरातून तारून नेण्याचा धंदा तुमचा आहे. पण एक करा देवा, या वेळेला मी तुम्हाला तारून नेईल या पाण्यावरून, पण जेव्हा ही शरीर शांत होईल ना देवा, तेव्हा या पठ्ठ्याला, या केवटाला विसरू नका आणि याला देखील तुम्ही त्यावेळेला तारून न्या. कळालं का? आणि मग पुढे असं सांगतात, तो भगवंताचे पाय धुतलेत ना, मग भगवंताच्या पायाला माती लागू नये म्हणून देवाला बोला, देवा थांबा थांबा, काय तो भगवंतापासून नावेपर्यंत असा आडवा झोपला. कशाला? देवा आता काय करा, तुमच्या पायाला रजकणाची बाधा होऊ देऊ नका. आणि दुसरं, माझ्या ठिकाणी असणारी अहंकाराची बाधा ती मला होऊ नये म्हणून माझ्या अहंकाराला तुम्ही तोडून जा देवा, नाही तर हा पठ्ठ्या केवळ भविष्यात लोकांना सांगेल या पठ्ठ्याने देवाचे पाय धुतले बर का. हा अहंकार देखील देवा माझा राहू नये म्हणून माझ्या अंगावरून तुम्ही पाय देत देत माझा अहंकार तुडवीत तुम्ही काय करा, नावेत प्रवेश करा. आणि हे नावेत चढले भगवंत आणि मग नाव निघाली. सीताराम राम राम राजा राम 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 राजा राम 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 सीता राम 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 राजा राम
राम राम सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम
राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 राजा राम राम
राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम
राजा राम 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 सीता राम राम राम
राजा राम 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 सीता राम राम राम
सीता राम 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 राजा राम राम राम
सीता राम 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 राजा राम राम राम
राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम
राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम.
बस नाव निघाली. पलीकडचा काठ जवळ आला होता. इतक्यात त्या नावाड्याला माहित होतं आता प्रभू जर नावेतून उतरले तर पुन्हा हा योग कधी यायचा, म्हणून त्याने नाव पलीकडच्या कडेला गेल्यावर पुन्हा अलीकडच्या कडेला फिरवली.
लक्ष्मणजी भगवंताकडे पाहतायत, दादा अरे पुन्हा मागे फिरलं. भगवंत म्हणले लक्ष्मणा काय, अरे गप ना बाबा, मी आल्यापासून पाहतोय, एक तर आपण फुकट चाललो. अरे बिना तिकिटाचं कंडक्टर बरोबर भांडणं करायचे नसतं, ते उतरून देईन आपल्याला. एक तर आपण बिना तिकिटाचं चाललो, त्यात भांडण जाऊ दे. पण दोन तीन चक्रा झाल्यानंतर प्रभूनेच विचारलं, का रे का रे नावाड्या, काय तुला काय वाटलं आम्ही काय टाइमपास करायला इकडे आलो? हा? इकडचे नाव तिकडं, तिकडची इकडं, इकडचे तिकडं, या काठाचं त्या काठाला. हा? तुला काय वाटलं? नावाडी बोलला केवट, देवा काही काही मातेने तुम्हाला चौदा वर्षाचा वनवास सांगितला, पण असा काही टाइम टेबल दिलाय का या वेळेला याच सहस्रमुळीलाच पाहिजे, नंतर तुम्ही पुढच्या गावाला पाहिजे, असा काही टाइम टेबल दिलाय? म्हणले नाही. मग थांबा ना म्हणले देवा, नाहीतरी मलाच कष्ट होत आहेत नाव, तुम्हाला नुसतं बसायचं, बसा थोडा वेळ या गरीबाच्या तुम्ही नावेत बसला तर मला आनंद होईल. देव बसले, काहीच बोलले नाही. आणि मग शेवटी असं सांगतात, पलीकडचा काठ आला आणि भगवंत नावाडी त्या ठिकाणी भगवंताला खाली उतरवून नाव त्याने पलीकडे बांधली. आणि मग नाव काठाला नाव उतरल्यानंतर गुहकजी, सीता, राम प्रभू, लक्ष्मणजी उतरलेले आहे. मग दंडवत घातला नावाड्याने आणि प्रभूला आता त्या ठिकाणी संकोच आहे की गरीब आहे हा नावाडी, काहीतरी दिलं पाहिजे, म्हणून असं सांगतात. सीतामाईकडे पाहिलं, सीतामाईने आपल्या हातातली मुद्रिका काढली, तिच्या अंगावर अलंकार होते, तिच्या हातातली मुद्रिका काढली आणि प्रभूंच्या हातात दिली. प्रभूंनी ती मुद्रिका घेतली, नावाड्याजवळ देऊ लागले तेव्हा नावाडी रडू लागला, देवा कशाला अपमानित करता? मी सांगितलं ना मी तपस्व्याच्या वेशात. अरे पण आहे ना आमच्याकडे, घे. नाही देवा, ही मला नकोय. काय पाहिजे? माझा मागचा शब्द काय? यावेळेला मी तुम्हाला तारून नेलं देवा, तारून आणलं देवा, पुढच्या वेळेला हे शरीर शांत होईल तेव्हा तुम्ही तारून न्या देवा. आणि मग पुढे असं सांगतात, निरोप घेतायत भगवंत त्याचा, पाहतायत गुहकजी पुढे चाललेले आहेत, रामप्रभू, नंतर मध्ये सीता आणि सगळ्यात शेवट लक्ष्मणजी. पुढे गंगा माता आली, गंगा मातेला प्रणाम केला आणि पुढे गंगा माता पार करून भगवंत पुढे आले. प्रयाग नावाचं क्षेत्र आहे, तिथे भारद्वाजींचा आश्रम आहे आणि भारद्वाजींनी रामचंद्र प्रभूंचं लक्ष्मणासहित सीतेचं स्वागत केलेलं आहे. त्यांना कंदमूळ खायला दिलेले आहेत. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि मग राम प्रभू भारद्वाजीला बोलले, भारद्वाजी म्हणतायत प्रभूला, प्रभू काय मी फार भाग्यवान आहे देवा, का तुम्ही माझ्या आश्रमात आला देवा. आणि मग श्रीराम भारद्वाजी काय मला असं वाटतं, भारद्वाजी बोले काय प्रभू आता तुम्ही आलातच ना आणि वेळही झालाय, तेव्हा आजच्या दिवस तुम्ही माझ्या आश्रमात थांबा. आणि मग भारद्वाजींच्या आश्रमामध्ये राम प्रभू विश्राम घेत आहेत. आजची कथा आपली इथे समाप्त होते. उद्या रामकथा बरोबर अडीच वाजता, दोनलाच, पण दोनला कोणी येत नाही, अडीच ते पाच या वेळेत होईल. तेव्हा उद्या सर्वांनी बरोबर सव्वा दोनला घरून निघा. दोनला तुम्ही जेवढे लवकर येईल तेवढे जास्त तुम्हाला ऐकायला मिळेल. तेव्हा आजची कथा इथे विश्राम घेते. आज कथेसाठी आपल्या ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन, सप्ताह कमिटीच्या विनंतीला मान देऊन गेले सात दिवस ज्यांची सुंदर या ठिकाणी साथ लाभते हरिभक्त परायण संगीत अलंकार संगीत विशारद प्रकाशजी महाराज आहेत, सिंत उत्कृष्ट ते वाजवतात. तसेच हरिभक्त परायण तबला विशारद आमचे परममित्र कृष्णाजी महाराज ही उत्कृष्ट या ठिकाणी तबला वाजवत आहेत. सुंदर अशी साऊंड सिस्टम आहे, प्रसाद मंडप नाही का, तेव्हा त्यांची सुंदर साऊंड सिस्टम आहे. आणि आजही आपण बहु संख्येने सहस्त्रमुळीकर या ठिकाणी आपण सर्व ग्रामस्थ मंडळी उपस्थित झालात. तसेच आज दुसरं भाग्य माझं चांगलं की आज आपल्या सप्ताह कमिटीने महाराजांना अगदी प्रेमान प्रेमपूर्वक बोलावलेलं आहे असे मराठी हॉटस्पॉटचे या ठिकाणी एक कॅमेरामॅन देखील आपल्याला उपस्थित आहेत. अर्थात भविष्यात आपली ही कथा, हा सप्ताह जरी झाला तरी आपल्याला त्या मराठी हॉटस्पॉट या यूट्यूब चॅनलवरती पाहता येईल. तेव्हा त्यांनाही या ठिकाणी धन्यवाद देतो. यानंतर ज्या संतांनी आपल्याला हा मार्ग दाखवला त्यांचं भजन होणार आहे. तत्पूर्वी सर्व जे काही आलेले भाविक आहेत यांच्यामध्ये जे जे काही आरतीचे यजमान आहेत त्यांनी थोडं पुढे यायचे आणि असं थोडं लाईनमध्ये उभं राहायचे, म्हणजे ते कॅमेरामॅनला सुद्धा व्यवस्थित आपल्याला रेकॉर्ड करता येईल त्यांना देखील. हा भगवान बाबा जय भगवान बाबा वामन भाऊ जय जय भगवान बाबा
भगवान बाबा जय भगवान बाबा वामन भाऊ जय जय भगवान बाबा
भगवान बाबा जय भगवान बाबा वामन भाऊ जय जय भगवान बाबा
भगवान बाबा जय भगवान बाबा वामन भाऊ जय भगवान बाबा
भगवान बाबा जय भगवान बाबा नगद नारायण भगवान बाबा
भगवान बाबा जय भगवान बाबा नगद नारायण.